डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे शेतकरी खरीपपूर्व आढावा मेळावा पार. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा शेतकरी खरीपपूर्व आढावा मेळावा आज दिनांक एकवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता पार पडलाय. या मेळाव्यात विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील विदर्भातील सर्वच जिल्ह्यातील तब्बल तीनशेवर शेतकरी सहभागी झाले होते. खरीप पिकांचं नियोजन, लागवड पद्धती, बियाणे, खते आणि नवीन कृषी तंत्रज्ञानाची माहिती यावेळी शेतकऱ्यांना देण्यात आली. यावेळी विद्यापीठाचे तब्बल दोन लाखाचं बियाणंही शेतकऱ्यांनी विकत घेतलंय. सध्या शेतकऱ्यांना खरीपाचे वेध लागले आहे. खरीपात घ्यावयाची पिकं, त्यांचं बियाणं, लागवड पद्धती आणि या सर्व गोष्टींच्या नियोजनासोबतच इतरही प्रश्न शेतकऱ्यांना पडत असतात. या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी दरवर्षी अकोल्याचं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येतं. विद्यापीठ दरवर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपल्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी खरीपपूर्व आढावा मेळाव्याचं आयोजन करीत असतं. आजच्या या मेळाव्याला शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. नवीन पीक पद्धती, बियाणे, लागवड तंत्रज्ञान, पिकांवरील रोग नियंत्रण आदी विषयासंदर्भातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी उत्तरे दिलीत. याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू अकोला डॉक्टर शरद गडाख यांची प्रतिक्रिया घेतली आहे.
बियाण्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या आज ॲग्रो सर्व्हिस सेंटरवर, कृषी सेवा केंद्रावर रांगा दिसत आहेत. पर्टिक्युलरली कपाशीचा बेल बेल्ट असल्यामुळं कपाशीचं बीटी वाणाचं बियाणं शेतकरी पसंत करतात. वास्तविक पाहता आपल्या देशामध्येच फक्त बीटी बियाणं घेतलं जातं. बाकीच्या देशामध्ये आपण बघतो की यू एस याच्यामध्ये अ, ज्या क क- कपास ग्रोईंग एरिया जो आहे अ, बाहेरच्या रा- देशामधला, त्यामध्ये बीटी बियाण्याचा जास्त वापर केला जात नाही, आपल्यामध्ये केला जातो. आणि आपल्याकडं हाय डेन्सिटी प्लांटेशन आपल्याकडे होत नाही. त्यामुळं आपण हाय डेन्सिटी प्लांटेशनवर गेलं तर हा प्रश्न सुटेल आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न वाढेल. परंतु या बीटीच्या वाणाच्या बाबतीत मला एक सांगितलं पाहिजे की बीटी वाणाचं आपल्या विद्यापीठाने दोन बीटी वाण काढले आणि ते मार्केटमध्ये आले, पण त्याची बोल साईज जी आम्हाला मिळाली, बोंडाचं वजन जे मिळालं, चार ग्रॅमच्या दरम्यान वजन मिळालं आणि शेतकऱ्यांना पाच ग्रॅमच्या पुढचं बोंडाचं वजन पाहिजे, बोलवेट पाहिजे. तर म्हणजे कपा कापूस सोंगणीला चांगला होतो आणि ॲट अ टाईम तो निघाला पाहिजे, अशा पद्धतीचं ते व्हरायटी पाहिजे बीटी कॉटनमध्ये. त्या दृष्टीनं आम्हाला यश या यावर्षी, मागच्या वर्षी आलं. आम्ही यावर्षी सामंजस्य करार महाबीजवर केलेला आहे आणि आपल्याला पाच बी याच्यामध्ये हायब्रिड नंबर दोन आणि हायब्रिड नंबर एक असे पी डी केवेचे दोन बीटी वाण आपल्याला विकसित होत आहे. पुढच्या वर्षी शेतकऱ्याला ते उपलब्ध होतील आणि आमच्या त्या बोल वेट जे आपलं आहे कपाशीचं प्रत्येक बोंडाचं वजन हे साडेपाच ग्रॅमचं करण्या मिळवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि निश्चितपणे आम्ही या यावर्षी आम्ही प्रत्येक ठिकाणी आपल्या क्रॉप ज्या फार्मर सायंटिस्ट फोरम असतील, मॉडेल व्हिलेज असेल, शेतकऱ्यामध्ये पीक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत गा विदर्भामध्ये आणि त्यामधून आपल्याला शेतकऱ्याला आम्ही हाय डेन्सिटी प्लांटेशन अतिघन लागवड पद्धत याचा आम्ही प्रसार करत आहोत आणि यामधून शेतकऱ्याला एकरी वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न कसं निघेल त्या दृष्टीनं तंत्रज्ञान या ठिकाणी दिलं जात आहे आणि निश्चितपणे याचा फायदा महाराष्ट्राची उत्पादन वाढण्यामध्ये होईल.